News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मार्केट यार्ड येथील हनुमान मंदिरात अरुण काका जगताप यांच्या आरोग्यासाठी हनुमान चालीसा पाठ आणि महाआरती. शहरातील मार्केट यार्ड येथे असलेल्या श्री हनुमान मंदिरात माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी विशेष धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मंदिरात सामूहिकरित्या हनुमान चालीसा पाठ करण्यात आला. तसेच महाआरती करून काकांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना करण्यात आली. या धार्मिक सोहळ्यात स्थानिक व्यापारी बांधव, हमाल मापाडी बांधव आणि परिसरातील नागरिकांनी हजेरी लावली होती. सर्वजण एकत्र येऊन काकांसाठी सकारात्मक ऊर्जा आणि शुभेच्छा व्यक्त करत होते. कार्यक्रमादरम्यान मंदिर परिसरात श्रद्धेचा आणि भावनेचा सागर अनुभवायला मिळाला. यावेळी विशेषतः अनेकांनी अरुण काका लवकरात लवकर आपल्यात पुन्हा सक्रिय होतील असा विश्वास व्यक्त करत त्यांच्या कार्याची आठवणही करून दिली आणि शेअरही केली. हनुमानजींच्या चरणी अर्पण केलेली ही भक्ती निश्चितच फलदायी ठरेल अशी भावना सहभागी नागरिकांनी व्यक्त केली.
येथील मारुती मंदिर इथे आज आमच्या अरुण काका जगताप यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आम्ही आज संकल्प व हनुमान चालीसा व आरती घेण्यात आली. त्या आरतीकरिता आमचे सगळे व्यापारी बांधव, सगळे व्यापारी याचे सेल, कडबा मार्केट, भुसार मार्केट, कांदा मार्केट, मिरची मार्केट, त्यानंतर हमाल पंचायतचे सर्व हमाल कर्मचारी व हमाल हे सगळे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. सगळ्यांची संकल्पना, सगळ्यांची हीच हे होती की काकांना लवकरात लवकर देवाने बरं करण्यात यावे. त्यासाठी आम्ही मारुती चरणी ही संकल्पना केली की काकांनी लवकरात लवकर बरं व्हावं, काकांना दीर्घ आयुष्य लावावं, ही आमची मारुती चरणी प्रार्थना होती.
सर्वांचे लाडके आदरणीय अरुण काका जगताप यांना जे पुण्या येथे हृदय हल्ला, त्यांचे उपचार चालू आहेत आणि त्या उपचारातून लवकर बरे होऊन आपल्यात ते कधी येतील याच्यासाठी आज व्यापारी बंधू असतील, हमाले मापाडी बंधू असतील, सर्व कारवा व्यापारी असतील, सर्व काकांवर, जगताप कुटुंबियावर प्रेम करणारे आज इथं उपस्थित होते. हनुमान चालीसाचा पठण, आरती असं सर्व मागणी आम्ही देवाकडे काकांची प्रकृती सुधारण्यासाठी हो याच्यासाठी सर्वांनी मोठ्या भक्तिभावाने इथे प्रार्थना केलेली आहे आणि निश्चितच देव आमची जी भक्ती आज जे साकडे घातलेले आहे ते निश्चितपणे देव आमचा दूर करेल आणि काका बरे होऊन लवकर आमच्यामध्ये नेहमीप्रमाणे सक्रिय होतील.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.